रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच सोलापूर, इंदोर मंडी तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आठशे चोपन्न वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे तीनशे एक्क्याण्णव वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे पाचशे त्रेसष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार चारशे पस्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंजोर येथे सातशे तीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार तीनशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे चारशे तीस वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट तीन हजार चारशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे सरासरी कांदे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसुले येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत निघाले विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार तीनशे सत्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. जास्तीत जास्त तीन हजार पाचशे तेवीस रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नामपूर येथे आज तीन हजार रुपयापासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत दोनशे पंच्याहत्तर वाहन विकले. तर दोन हजार सहाशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत साठ वाहन विकले. दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आठ वाहन विकले. तर एक हजार आठशे ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत एकोणतीस वाहन विकले. एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत तेरा वाहनांच्या कांद्याला भाव आज नामपूर येथे निघालेला आहे. तर वणी येथे आज एकशे सहासष्ट वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार शंभर ते तीन हजार चारशे सत्तावन्न रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर सोलापूर येथे आज एकशे सत्तर कांदा गाड्यांची आवक आली होती. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याचे एक अर्धा लॉट एक तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल बिग साईज कांदे तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम माल तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. सोलापूर येथे आज शंभर रुपयाने मार्केट डाऊन होतं. तर लासूर स्टेशन येथे सरासरी कांदे तीन हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार पाचशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासूर स्टेशन येथे आज सकाळ सत्रामध्ये दोनशे अकरा वाहन तर दुपार सत्रामध्ये चौसष्ट वाहनांची आवक आली होती. तर इंदोर मंडी येथे आज स्टॉक क्वालिटी कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे दोन हजार नऊशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. ॲव्हरेज कांदे दोन हजार सहाशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत इंदोर मंडीत आज कांदे विकले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज एकशे सव्वीस गाड्या विक्रीसाठी होत्या. तर काही लॉट तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांगला का क्वालिटीचा कांदा तीन हजार पाचशे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. थोडा हलका कमी डागी माल तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर दिल्लीतील आझादपूर मंडी येथे भाव हे कालच्या तुलनेमध्ये आज सेम होते. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.